तर बघा गाईज, गुड मॉर्निंग गाईज. तर पाच वाजले आता आणि हे बघा आता सगळे उठल्यात आणि अतुल अजय लवकर चालल्यात आज शेतात. शेतात काय आहे ना, काय काम आहे शेतात?
शेतात पेरायचं.
पेरायचं आहे. आता काय पेरायचं आहे ते तुम्हाला नक्की सांगू आम्ही. तर आज चालल्यात, आता बघूया काय काय होतंय तिथं.
ॲडन बघा आमचं.
तिथं गेल्यावर दाखवच. हां हां ॲडन बी उठले, त्याला दूध पाहिजे ना. आणि
ॲडन.
तर तिथं काय काय पेरणार, ही पाईप पण मोकळी राहिलेली होती ना, मग ही तिथं लावता येते आपल्याला पाण्याला. म्हणजे घरामागं आहे ना जास्त असं पाणी पाणी राहणार नाही, घरामागं वाळलं वाळलं पाहिजे. म्हणजे कसं शेताचा एरिया आहे ना, मग भीती असते जास्त गारवा केला तर असं विच साप हे असं यायचं जरा भीती असते, म्हणून जरा आपल्या सेफ्टीसाठी करायचं. अजय ये की, अजय पण आला. आणि आता रस्त्याला कसं मोकळा असते ना, म्हणून म्हणलं मोकळी पाईप आहे आणि हलकी आहे, तर घेऊन जावा एका साईडनं. तर चालल्यात, चला. तर हे बघा शेणखत आहे, ते आजीला सांगितले. आता ते तर दोन पा दोन तीन पाड्या टाकल्या, आता राहिलेलं हा तेवढं टाका. असं आता तेवढं होणार किंवा फिरवताना हा लंबा असतंय ते, ट्रॉली ट्रॉली असते मागं.
नाही, ट्रॉली साईड असते ना, त्यामुळे त्याला म्हटलं आम्ही ट्रॉली तिकडे ठेवा, ट्रॅक्टर आणणार मग टाका माती.
हा हा <laughs> काय काय अजून एकदा म्हणून हा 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 हा
त्याला म्हणलं ट्रॉली तिथेच ठेवा बाहेर आणि ट्रॅक्टर आणा नुसता, मग ट्रॉली उचलून आम्ही आणतो इथं.
हा <laughs> आणि मग मातीचा ढीग लावतो. तर असं काकांचं काम असतंय. ते म्हणायला लागले ट्रॅक्टर कशाला इकडं आणला, माती आपोआप येऊन पडली असती की, कशाला उगाच इथे एवढं याप केलं, हे शेताचं सगळं नुकसान केलंय, तर माती आपोआपच हवेत उडून येऊन पडली असती, असं काका म्हणतात.
सवनी लक्ष दे, पाच काकरी अंतर केवढं जाईल हे नव बंड्यांची पलीकडे पेरले नाही.
तर गुड मॉर्निंग गाईज. तर आता बघा, हे बघा पेरायचं आपलं ट्रॅक्टर आलेलं आहे. जो आहे आपलं गहू थोडं आणि चणं थोडं आणलंय. आता पहिल्यांदा आहे, आम्हाला काही माहीत नाही. आपलं ते आमच्या जे काका आहेत त्यांनी आम्हाला मदत केली आणि सांगितलं सगळं, ट्रॅक्टरवाल्यांचा नंबर हे देऊन. हे बघा, तर त्यांनी आमची मदत केलेली आहे, त्यांना मनापासून धन्यवाद. आणि आता ते भरायला लागलेत बिया आणि खत. तर बिया आणि खत एकदा भरलं की मग ते करून जाणार. पण करायच्या आधी असं वाटतंय किती दिवस लावल्यात, कधी होणार कधी होणार कधी होणार, हे आपल्याला उत्सुकता असते. आता करताना किती उशीर लागतोय बघूया, आता माहीत पडेलच तुम्हाला.
बघा आता पूजा केली आणि सुरू केलंय. पहिली पेरणी आहे. नाही तुम्ही म्हणणार पूजा केली का नाही काकूंनी, काय माहीत नसतं आपलं. पण पहिल्यांदा आपण काय पण कुठलं पण काम करताना आपण पूजा केलं, प्रार्थ पूजा प्रार्थना झाल्याशिवाय आपण काय करतच नाही. आपल्या संग जे प जे पण होईल साधं सिम्पल जे असेल ते आपलं मी करत राहते. जेवढं सिम्पलमध्ये होईल तेवढं करत राहायचं. जास्त अवघड घेऊन मग जास्त डोक्याला ताप करण्यापेक्षा, टेन्शन घेण्यापेक्षा ना जेवढं होईल तेवढं साधगीत करायचं आपलं. तर आता हे बघा चालू आहे, चालू केलंय. चला हरभरे लावायचं चालू केलंय. कसं लावतात काय लावतात मला आम्हाला काय माहीत नाही, त्यामुळं ना आम्हाला मदत केली. आणि कसं असतंय आपल्याला आपल्या जीवनात कोणीही मदत करू द्या, ते मदत केलेली कधी विसरायची नसत्या. आणि आपण पण आपल्याला होईल त्या वेळेला थोडी बहुत त्यांची मदत केली पाहिजे. एकमेकाचं काय असेल ती गोष्टी ध्यान ठेवून घेतल्या तिथं कुणाला न त्रास देता त्यांचं ध्यान ठेवलं तरी पण आपल्याला लय मोठी मदत होते आपली त्यांना आणि त्यांची पण आपल्याला. तर असं नाही की काय पैशानंच मदत करावी, मदत ह्या भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या मदत मदत असतात. त्यामुळं मदतीचे प्रकार वेगवेगळे आहेत, तर ते कुठल्याही प्रकारे आपण मदत करू शकतो. असं नाही की पैसेच पाहिजे मदतीला आणि पैशानंच काय पण काम होतंय असं काय नाही. तर चला दाखवूया नंतर. तर बघा किती लागलं, एक दहा मिनटाच्या आत आता हे आपलं हरभरा लावून पण झालं. आणि आता गहू गहूची ते जी साचा असतो ना ते लावायचं चालू आहे. आम्हाला असं म्हणजे किती दिवस राहिले ना असं वाटलं, आधीच उशीर झाला आहे आणि आम्हाला त्यातलं काय माहीत नाही. उशीर झाला आहे ना आपलं कधी होणार कधी होणार आणि येते का नाही. आम्ही नातच जमा धरलं आहे, म्हणजे कसं पीक येऊ दे नाही नाही येऊ दे, पण प्रयत्न केला ना तर आपल्याला आता ह्या हे अनुभव आहे ना ते पुढच्या कामाला येतोय. त्यामुळं आम्ही म्हणलं चला मग पिकाचं म्हणजे धान्य आपल्याला येऊ या नाही येऊ, आपल्याला अनुभव तर येईल. म्हणून आम्ही काय केलं आहे, थोडं हरभरा आणि थोडं गहू लावायचं म्हणलं. तर चालू आहे आता बघा आणि काय काय होते, कसं कसं काकूचा प्रयत्न चालू असतोय तसं सगळेच आपलं करत राहायचं. मध्यमवर्गीय माणसाने कसं असतं, आपला वरचा देव आणि आपले आई वडील ह्याच्या अलावा आपल्याला कोणाचा साथ नसतो आणि कोणाचा सपोर्ट नसते. पण मला कसं आहे, मला देवानं अशी साथ दिली की मला आडे अडचणीला ना माझ्या देवाच्या आशीर्वादानं म्हणा किंवा माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादानं मला कधी कुठले माणसं म्हणजे साथ अडचणीला आले नाहीत असं नाही. माझ्या अडचणीला पण उभा राहिलेले माणसं आहेत, ते देवाची साथ म्हणायची, देवाचाच आशीर्वाद म्हणायचा. तर आपण चांगलं करत राहणे, मग बाकीचं सगळं संकट दूर करणारा आपला वरचा देव आहे. तर चला आणि नंतर दाखवते.
ते बघा अतुलचं चाललंय आता प्रॅक्टिस. हरभरा लावलाय आणि आता सुरू झालं. आता येऊन फक्त शूट करून चालणार नाही, आता इथं देखरेख पण करायला लागणार, ध्यान ठेवायला लागणार. गवत काढे आले तर व्यवस्थित उपडून काढायला लागणार सगळं जिथल्या तिथं. काय सुखाचं नसतंय. हे बघा एवढं राहिलं, अडीच किलो आणलं होतं, एक किलो दीड किलो राहिलंच, एक किलोवरच गेलं. मग आम्ही म्हणलं बघूया किती येतंय काय येतंय, आपल्याला घरापुरतं आलं तर बास आहे. काय जाता इकडं गहू पेरायचं चालू आहे. हे बघा हे बघा आता हां कुठला
कोडी येते त्यावेळी तांबेरियाचं मारायचं. कोड्या ज्यावेळी येतात ना ते तांबेरियाचं घ्यायचं कुठलं पण कोणता पण पाणीच पाजत होतं.
हां म्हणजे कोळपं मारताना ती उगून आलेलं असतंय, आलेलं असतंय.
एवढं एवढं आलेलं असतं.
हां हां. आणि मग त्यानंतर ते औषध युरिया युरिया घालायचा.
हा
मग किती घालायला लागेल एवढ्या ह्याच्यात?
पाच दहा पाच दहा किलो घालायचं, आपण घालेल तेवढं कमीच आहे.
नाही तरी तुम्हाला अन
जेवढं घालेल तेवढं फुटवा जादा करते, एवढंच आहे.
असं आहे होय. हां हां. तर मग आता
युरिया फक्त पावडर लावलं तरी होय ते तसंच आहे, ते
<laughs>
कीड लागतात, ही वापरून टाकायची.
कीड लागते.
हे वापरायचंच की काय हे ठेवत.
नाही ह्याला चालतंय, पण तुम्ही एकदा आता पॅक करून डबा ठेवला परत बघा म्हणून हलवून हलवलं ते तर कीड झालीच.
हां की गे बघा किती हे असतंय.
आणि हे आता पूर्ण किडू दे हरभर पेरा येतं या.
हां हां हां
येते.
होय, त्याचं नाक तोंड नुसती झाली बास, मागच्या डाळी पाक खाऊया.
हां हां बघा <laughs> ती एक चांगलं आहे.
पेरता येते मग पुढल्या वर्षी येते का?
होय होय.
तर तुम्ही आला आपला त्याबद्दल धन्यवाद. <laughs> आमचं झालं काम तर आम्हाला लय काळजी लागली होती.
बघा तिकडं आता लॉनचं पूर्ण बेड माती हातरून झालेलं आहे आणि इकडं पेरणी पण झालेली आहे आज. बघू शकताय मम्मी तिकडं पाणी मारायला लागल्या आणि मी आता सगळं हे वफे असतात ते करून घेतले आणि मग आता पाणी द्यायला लागले मम्मी. तिकडं खाली लावले गहू, गहू गव्हाला पण पाणी आता संध्याकाळी देणार आहेत मोठ्या आहे ना. तर इकडं तेवढं आपण हातानं द्यायला लागले कारण की अजून मोठं एवढं पाणी नाही आपल्याकडं. बोर आहे पण बोरचं कसं का पाणी कमी पडते थोडं, त्यामुळं तेवढ्यापुरतं आपण आता हे हरभऱ्याला थोडं लागते त्यामुळं पाणी हे चालून जाते. बाकी बघा हे पूर्ण पुढचा पट्टा आहे का नाही हरभरा पेरले आणि तिकडं बोरची पाईप दिसत असेल तिथून पुढं गहू पेरले. आता फर्स्ट टाइम आपण फक्त बघण्यासाठी पेरले.
प्रयत्न चालू आहे पहिला आता
हां प्रयत्न चालू आहे कारण की आम्हाला पण एवढा अनुभव नाही आहे. हां त्यामुळं सुरुवातीला म्हटलं थोडं थोडं करत शिकूया, नंतर मग आपल्याला पूर्ण पट्टा गहू लावू शकतोय किंवा पूर्ण पट्टा हरभरा लावू शकतोय.
मोकळं राहण्यापेक्षा मोकळं राहण्यापेक्षा आपलं करूया.
हां मोकळं
तर तर बघा गाईज काय घेऊन आले आता अतुल अजय काय घेऊन आलेत बघा. तर मी आता मगाशी पाणी मारलेलं तुम्ही बघितलंयच. तर त्यांना वाटलं आता मम्मी हाताने कवर तर मारत बसणार पाणी हे असं पाईप घेऊन.
त्यांना कळत नाही, त्यांनी दाखवल्यावर सांगायचं.
तर मग हे आता हे बघा जोडणार आहेत, ही काळी पाईप आणली हे जोडणार आहेत, हे मोठ्या पाईप आणल्यात.
सुराणी करताय का?
अतुल अजय आता दोघं जाऊन नाश्ताच केला, आज जेवलीच नाही ती. सकाळी जे आल्यात पाच वाजता ते आता घरी जाऊन जेवणार नंतर.
समजून सांगितलं.
तर हे बघा आता
थांबवलं.
गोपे ना
सगळं व्यवस्थित पाईप जोडून घेतात आणि जोडल्यानंतर बघूया कसं कसं गव्हाला आपलं पाणी मिळतंय.
कुबोटाचं शोरूम आहे बघा.
पाणी आलं, पाणी आलं, पाणी. व- वरचा कॉक सोडा की.
टाकीत ना पायपा खांद्यावर होत्या ना, त्यामुळे थांबलो नाही तसं.
गोळी.
तर चला गाईज, आता काय जोडायला लागले अतुल बघा. अतुल आमचा ऑलराऊंडर आहे. हे बघा, फक्त शाळाच नाही, सगळ्या गोष्टी त्याला येतात. आपलं लाईटिंगचं असू द्या, हे पायपिंगचं असू द्या, प्लंबिंगचं असू द्या, आणि हे आता आपण पाण्यासाठी करायला लावले. सगळ्या लाईट फिटिंग, प्लंबिंग, घरातलं सगळ्या बाकीचे कामं, बाहेरची सगळे येतात त्याला.
हे खाली घाला पाहिजे असेल नाही तर नाही कुठं गाडी आली. तर काय झाला आता घोळ. बोलवायला आम्ही वरनं वरचा तो एक इंचीच होता ना, तो एक इंचीचा आणलेला, आता परत करून घेऊन येतो.
हां,
ही एक इंची बोलवायला आपण वरच्या नॉबचा धरलेलं रे, मग त्यांनी नंतर म्हटलं आपल्याला त्याची खालनच ती लावून खालनच घ्या म्हटलं ना, आपण बदल हे बदललाच नाही बोलवायला. आता हे बोलवायला एक इंची बसत नाही आपल्याला.
घेऊन येते ना.
आणि काय लागते का बघ इकडे बघ की. तर गाईज आता आम्ही जाऊन मटेरियल घेऊन आलो पाईपचं, आणि इकडं आता फिटिंग चालू आहे, तुम्हाला दाखवतो कसं फिटिंग चालू आहे. इकडं गहू लावले ना आपण, तर हे बघा, हे गहूची सरी केलं, तर ह्याच्यामध्ये आपण रेन पाईप हातरा लागले, म्हणजे पाणी मारायचं काय झंझट राहणार नाही. आता इकडे बघा पप्पा आणि अजय होल पाडून रेन पाईप जोडायचं आता चालू आहे आमचं. आणि असे पाईप हातरून घेतले बघा, दीड इंची पाईप असे हातरल्या, आणि रेन पाईप आहे वीस एम एमची, त्याच्यावर हातरून आता ह्या सरीमध्ये सोडणार आणि तुम्हाला लावून दाखवतो आता झाल्यावर. हे असं बरोबर माप टेप लावून मापानच हातरा लागले रेन पाईप. फिरकीवाली बाजू आत पप्पा.
आता बघूया काय काय होतं. आता एवढं झालं इथलं काम की मग पालकची भाजी, मेथीची भाजी, शेपू लावल्या, हां लसूण लावलाय लावलाय लसूण लावलाय आणि लावलाय लावलाय लसूण. हे बघा समोर ऊस तोडी चालू आहे. हे बघा पूर्ण मोकळं झालं, तिकडचं दिसत नव्हतं ऊसामुळं, आता सगळं मोकळं झालं. आणि पोरांचं तिकडं चाललंय बघा. हे बघा हे ठिबकचं चाललंय. हे आपलं फवारा मारायला लागला येऊन पाणी मारायला लागत नाही, ते लावायचं चालू आहे. सकाळपासून पाच, सकाळी पहाटेचे पाचला आल्या तिथं दोघं, अतुल अजय. आम्ही आलो साडेसातला, हे पहाटेचे पाचला आल्यात दोघं. आता पाच वाजल्या तरी अजून काम चालूच आहे. आता हे पाईप फिटिंग केल्यानंतर पाणी चालू करून बघणार आणि मग काय होतंय बघूया आता.
पाणी चालू करून बघायचं, चालू झालं तर हा म्हणजे मस्तच काम झालं.
बघा फायनली मिशन सक्सेसफुल झालेलं आहे. रेन पाईप बसवून झालेला आहे आणि बघा किती छान आता भिजा लागले. बरोबर प्रॉपर आम्ही हातरले. अनुभव काहीच नाही आम्हाला, पहिल्यांदा फर्स्ट टाइम आम्हाला हा अनुभव घेता आला. आणि बघा कसं झाले सांगा कमेंटमध्ये तुम्ही. इकडे गहू पेरले तर गव्हाला अशी सिस्टीम आम्ही केल्या. दमलोय तुम्हाला म्हणून असा आवाज यायला लागलाय. तिकडं अजय पण आला बघा पळत. हां
आणि तिकडचं ते भाजीपाला लावून घ्यायचा तवर
मग ह्याला पाणी का मारायचं?
याला उद्या आणि मारायचं जाताना त्याला ते इथनं लांब ना घे
सर
चपाती टाका डब्यात.
चपाती पण टाकायची.
अरे काळाला खाली जा, थांब थांब थांब, खाली बोला खाली बोला.
चल खाली जा.
तर गायज आता वाजल्यात सात आणि सात पर्यंत आम्ही आता दोन तास पाणी चालू ठेवलेलं गव्हाला. आणि आता फायनली आम्ही थोडंसं खाल्लं आणि बंद करून आता जातोय आम्ही घरी, कारण की आता पाणी गरगरीत झालेलं आहे बऱ्यापैकी. उद्या सकाळी आणि लवकर येऊन चालू करणार आहेत पप्पा त्यांनी, त्यामुळं. आणि इकडे बघा लॉनचं हे बेड पण तयार करून माती वगैरे झाकून माती वगैरे पसरून पाणी मारून गेल्यात माळी. आता माळी म्हणजे मित्रच आहे आपला, त्यामुळे तोच करायला लागलाय. आता ते दोन चार दिवसानंतर ना लॉन पण काम होऊन जाईल कम्प्लीट. तर चला आता जातो आम्ही घरी. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.